कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील त्रेसष्ट मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सचिन कांडगे यांनी नवरात्र उत्सवात दुर्गामातेच्या मूर्ती आगमन व विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. उत्सव काळात कुठल्याही मंडळाने आक्षेपार्ह देखावे व इतर धर्मियांच्या भावना दुखावतील असे कृत्य करू नये. सर्व मंडळांना परवाना घेणे बंधनकारक असून डॉल्बी वाजवल्यास कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा दिला. दरम्यान मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना डॉल्बी मुक्तीची शपथ देण्यात आली आहे.
आम्ही रहिमतपूर हद्दीतील सर्व जनता शपथ घेतो की येणारे नवरात्रोत्सव आनंदाने साजरे करू, तसेच विसर्जन व आगमन डॉल्बी मुक्त करून पारंपरिक वाद्यांचा वापर करून आपल्या जनतेसमोर, विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण करू. जय हिंद.